नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या पिंगळावेळ या कथासंग्रहातील कैरी ही दीर्घकथा मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. ऐकूया कथा कैरी भाग चौथा. त्याच शनिवारी शेजारच्या हरेश्वरला सहल काढायचं देशपांडे मास्तरांनी ठरवलं आणि प्रत्येकाला चार चार आणे आणायला सांगितले. श्रीपू मामाने दिलेल्या पैशांपैकी माझ्याजवळ फक्त दहा पैसे उरले होते. पण खरं म्हणजे आधी मला ते पोरांबरोबर कुठं जायचंच नव्हतं, म्हणून मी म्हटले मी येत नाही, माझ्याजवळ पैसे नाही. तर मास्तराने उगीचच माझ्या पायावर छडी मारली आणि म्हटले, तू काय इतका भिकारडा आहेस की काय? भाऊराव तर हातावर चवली पडल्याखेरीज दवाखान्यातलं फुकट औषध देखील देत नाहीत. जा आणि मुकाट्यानं पैसे आण, नाहीतर उद्या या शाळेत पाऊल ठेवू नकोस. मी सहलीला येणार नाही, माझ्याजवळ पैसे नाहीत. मी पुन्हा पण जास्त जोराने म्हणालो. तेव्हा मास्तर मोहज्जनला म्हणाले, अरे ते बाजीरावाला उचलून फेक बाहेर दे फेकून वर्गाच्या. मोहज्जन सावकाश उठला, पण माझ्याकडे येताच त्याने मला जाण्याची खूण केली. माझा चेहरा एकदम तापला आणि डोक्यात भणभणू लागलं. मी दप्तर गुंडाळलं आणि ताड ताड भर उन्हात बाहेर पडलो. तेव्हा मोहज्जनने एकदम गडबड केली आणि जणू तो मला धरण्यासाठीच येत आहे अशा पद्धतीने तो दारापर्यंत धावला. तोपर्यंत मी रस्त्यावर होतो. त्यानं मला हाक मारली, पण मी मागे वळून देखील पाहिलं नाही. तानी मावशी दुपारचं काम करून आडवी झाली होती. माझ्या तोंडाकडे पाहताच तिनं मला बाजूला बसवून घेतलं आणि म्हटलं, असं उन्हातानातून का आलास आणि रडायला काय झालं? तू आता मोठा झालास, याहून मोठा होणार. असं रडत राहिलं तर मग पुढं काय करणार सांग बरं? मग त्यांनी मला भिकारडा का म्हणावं? मला सगळ्या वर्गात भिकारडा म्हटलं. माझं अक्षर सगळ्या वर्गात चांगलं आहे. माझ्या इतक्या कविता कुणालाच पाठ म्हणता येत नाही, पण त्यांनी मला भिकारडा का म्हणावं? तानी मावशी थोडा वेळ गप्प राहिली. नंतर ती म्हणाली, तू दुपारी कधी त्या वडाच्या सावलीत झोपलेस? असल्या उन्हात त्या ठिकाणी इतकं शांत वाटतं म्हणतोस, जाऊया आत्ता. ती संध्याकाळी मी संध्याकाळी पुष्कळदा त्या ठिकाणी जात असे, तिथल्या पारंब्यांचा झोका करत असे, पण दुपारी कधी तिथल्या गवतावर आडवा झालो नव्हतो. आम्ही त्या ठिकाणी आलो. तानी मावशी तशीच बसली, पण मी मात्र गवतावर पसरलो. तेव्हा झाड उघड्या छातीप्रमाणे एकदम वर गेलं आणि आभाळापर्यंत पोहोचलं.
ऊन तुकड्या तुकड्यांनी अंगावर आलं आणि एक लहान तुकडा तर माझ्या डोळ्यातच शिरून चमकू लागला. मला वाटलं आता आपल्याला अंगच नाही आणि ते गवतातच विरघळलंय आणि हा कोण पोरगा आरामात इथे पडला आहे असं वाटून ते झाड म्हाताऱ्या दाढीवाल्या आजोबासारखे आपल्यावर वाकून पाहत आहे. पण मध्येच मास्तरांनी आपल्याला हकलून घातले हे मला आठवलं आणि मी तानी मावशीला म्हटलं, पण मला हकलून का घालावं शाळेतून त्यांनी? त्यांचं म्हणणं थोडं खरं आहे. काही पेशंटकडून दोन दोन चार चार आणे येतात, पुष्कळ जण खुशीनं देखील देतात. सगळा पैसा घरीच आला असता तर आपलं काही वाईट नाही. हां, पण दर दैव देतं आणि कर्म नेतं अशी आपली स्थिती. तू इथे येऊन इतके दिवस झाले, मी तुझ्याकरता काहीतरी गोड केलं आहे का? बोलता बोलता ती एकदम गप्प बसली. आता मला एकदम भीती वाटू लागली. मला वाटलं आता तानी मावशी कोठून तरी चार आणं मागून आणणार आणि सहलीला जा म्हणून मला सांगणार. मला भटकायला खूप आवडतं, पण त्या पोरांबरोबर मला बिलकुल जायचं नव्हतं आणि आता देशपांडे मास्तर असताना तर अगदी शपथ ते नको होतं. हे बघ, ती तुझी सहल गेली मशना. तानी मावशी एकदम म्हणाली, तू आणि मीच जाऊया एकदा हरेश्वरला. तिथं देखील कधीतरी मोर दिसतात. आपण एक लहानशी एक्का गाडी करू. मग कसं असावं माहित आहे? बरोबर पुष्कळ भाकऱ्या आणि भरल्या मसाल्याची वांग्याची भाजी. मी एकदम उठून बसलो आणि म्हणालो, आणि खूप दही देखील. तिने मान हलवून म्हटलं, होय रे होय, अगदी मडकं भरून घट्ट दही. तुला एक मडकं आणि मला एक स्वतंत्र मडकं. नाहीतर तू खादाड, माझं देखील मडकं तू खाऊन टाकशील. हा, शिवाय डांगराचं पीठ. डांगराचं पीठ म्हणजे काय? तुला अद्याप डांगराचं पीठ माहित नाही? खुळ्या रे खुळ्या, मला चापट मारत ती म्हणाली. ते एक पीठच, त्यात दही घालावं, बारीक चिरलेले कांदे आणि बरोबर कोवळ्या मिरच्या. माझ्या तोंडाला तर पाणीच सुटलं. मी तिचा हात गच्च धरला आणि म्हटलं, मग करवंद अगर चिंच घातलेली झकास चटणी पण हवी. होय तर, चटणीशिवाय कसली रे भाकरी, तानी मावशी देखील गवतावर आडवी होत म्हणाली.
देवळाजवळ मोठं तळं आहे, पण पाणी गुडघाभर, वाटेल तेवढं खेळावं त्यात. आणि देवळाच्या मागं झरा आहे, तिथलं पाणी प्यायचं म्हणजे भांड्यातून नाही तर बाजूला पालथं पडायचं आणि ओंजळी ओंजळीनं पाणी प्यायचं. जाताना वाटेत आंब्याची झाडं आहेत, त्यांना पानांबरोबर कैऱ्या लागतात, त्या फोडून आत मीठ लाल चटणी घालून खायच्या. हम्म, कैऱ्या खाताना चटणी हिरवी घालायची नाही, लालच पाहिजे बरं का. पण ते आंबे आपले म्हणून कोणी रागवत नाही? मी अविश्वासानं विचारलं. अरे त्या रानात कोण कोणाचे आंबे, ढीगभर पडून वाया जातात, पण पडलेले आंबे खाण्यात गंमत नाही. झाडावरून तोडलेला आंबा हाताला कसा उबदार लागतो माहीत आहे? कमळी तर लहानपणी कैऱ्यांसाठी जीव टाकायची, पण तिला झाडावर चढायचं धैर्य नव्हतं. मग झाड <clears throat> धुंडाळत परकर खोचून वर चढायचं हे एक मला कामच होऊन बसलं. आणि मग मी आणून दिलेल्या कैऱ्या खाऊन झाल्यावर उलट मलाच ती जंगली म्हणत चिडवत राहायची. <laughs> असली बघ तुझी आई झाडघंटी. तानी मावशीने माझ्या डोक्यावर चापट मारली आणि ती मोठ्यानं हसली. सुम्मीचं नाव काढताच खाडकन गप्प राहणारी तानी मावशी आईविषयी मात्र इतक्या मनमोकळेपणानं बोलते आहे याचं मला फार नवल वाटलं. जणू आई आता या वेळेला घरातच कैऱ्या खात बसली आहे. आईच्या लहानपणाच्या हकीकतीविषयी मला काहीच माहिती नव्हती. आई बोलत बसायची ते दादाशी, सुम्मीशी, आमच्याशी नाही. मी म्हणजे घरातलं लोणचं. पण परकर खोचून झाडात आंबे तोडत हिंडणारी तानी मावशी त्यावेळी कशी दिसत असेल याचे चित्र पाहण्याचा मी प्रयत्न करू लागलो. नंतर बराच वेळ तानी मावशी काहीच न बोलता गप्प होती. पण मी एकदम जागा झाल्याप्रमाणे तिच्याकडे पाहत राहिलो, कारण आता ती एकदम हुंदके देऊन रडत होती. मी म्हटलं, अगं गाडी बिडी करायचं खर्चाचं असेल तर आपण जाऊया. राहिलं नको जाऊया, मला हरेश्वर नको, काही नको. ती चटकन उठून बसली आणि तिने माझा दंड पकडला. ती म्हणाली, हे बघ, असं कधी म्हणत जाऊ नको. असं दरवेळी हात मागं घेऊ लागलास तर आयुष्यभर तुझे हात रिकामेच राहतील. सरळ मिळालं नाही तर ओरबाडून घ्यायची तयारी ठेवली पाहिजे. गाडी मिळाली तर बरंच झालं, नाहीतर तू आणि मी चालत जाऊ. आहे तर सारं सात आठ मैल. वाटेत कुठेतरी मोटारीजवळ बसून गूळ शेंगदाणे देखील खाऊ. देऊळ, तळ, वाटेवरची कैऱ्यांची झाडं, थंडगार पाणी, ही तर काय कोणाच्या बापाची नाहीत ना, होय की नाही? मी लगेच म्हटलं, छट, ती कुणाच्या बापाची असणार?
एवढंच वाटलं बघ. मी कधी देवाकडे फारसं मागितलं नाही, पण जे अगदी थोडं मागितलं ते देखील त्यानं दिलं नाही. म्हणून मला त्याचा पुष्कळदा राग येतो. मला काय घोड्या गाड्या, वाडा, अंगाभर पसरीभर सोनं पाहिजे होतं? पोटापुरतं खायला असावं, एखाद दुसरं पोर असावं, स्वतःचं आपला म्हणता येईल असा संसार असावा. एवढ्यावरच मी बाभळीच्या झाडाप्रमाणे आनंदानं टिकले असते. डोकंभर प्रकाश, पाऊसभर पाऊलभर ओल, बस एवढ्यावरच ते झाड समाधानानं जगतं वाढतं. मला एकदा हे सगळं मिळालं देखील होतं, पण इथे आले आणि जी कीड लागली ती अगदी मुळासकट. काल तानी मावशी लहान मुलगी होऊन मला कोपराने ढकलत हसत होती आणि तिने मलाच आपले एवढे मोठे केले होते. मी श्रीपू मामाच असल्याप्रमाणे ती बराच वेळ बोलत होती. ती पुष्कळ बोलली, त्यातलं मला बरंच समजलंच नाही हे खरं, पण सगळं मला समजत असल्याप्रमाणे मी हू हू करत होतो. नंतर ती हसली आणि नेहमीची तानी मावशी झाली. ती म्हणाली, हे बघ, ऊन आता उतरलंय, आज कशी झाली तरी शाळा चुकलीच, तेव्हा कुठंतरी जाऊन फिरून ये, फार दूर जाऊ नको. हा रस्ता सरळ नाथाच्या देवळाला जातो, तिथून वळलास की वाटेत ओढा लागतो, मग ओढ्यातूनच सरळ वर ये, जा, बसून राहू नको असं भूतासारखं. हा, त्या राजासाहेबांच्या विहिरीकडे एकटं जायचं नाही, गेलास तर पायांचे कांड करून देईन बघ उसासारखी. श्रोते हो, हा भाग इथेच संपला. आपल्याला आमची ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, कथा शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या अभिप्रायांची आपल्या चॅटबॉक्समध्ये आम्ही वाट बघतो. धन्यवाद.